मुख्य संयोजक, भारतीय जनविकास आघाडी, ज्यांच्या ज्यांनी फोन करून मला इथं आमंत्रित केले ते आमचे मित्र दिलीप Kosare Maharaj, कार्यक्रमाचे नियोजन प्रमुख बाळासाहेब साहेब साबळे, त्यांच्या सुंदर संचलनाद्वारे सभेला एक गांभीर्य प्राप्त झालं ते कामगार नेते सीतारामजी राठोड साहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, निवडणुकीचा बिगुल वाजला नाही पण वाजणार आहे. दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. आपल्याला माहीत आहे की भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय काँग्रेस हे दोन प्रमुख पक्ष आलटून पालटून सत्तेवर येत असतात आणि गेल्या भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून त्यांचं मधातला जनता दलाचा कार्यकाळ जर सोडला तर हे सतत सत्तेवर राहिलेले आहेत. या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये भारतानं जी प्रगती केली ती माहीत आहे आणि अधोगतीसुद्धा माहीत आहे. प्रगती अशी आहे की भारताचं नाव जगामध्ये गाजलेलं आहे आणि अधोगती म्हणजे धर्माच्या नावावरती राजकारण केलं जातं. बाबासाहेबांनी संविधान देत असताना सव्वीस नोव्हेंबरला आपल्याला पंचवीस नोव्हेंबरच्या अगोदर त्यांनी त्या रात्री ते भाषण केलं होतं, त्यांनी सांगितलं होतं, संविधान मी या देशाला हे देत आहे, पण संविधान चालवणारे कितीही नालायक असतील, संविधान चालवणारे.